नमस्कार मित्रांनो, मी इले आमच्या बागेत. तुम्ही बघू शकतास की पावसाळो मे महिन्यात सुरू झालो हा. म्हणून खत टाकूचा काम सुरू केला भाव. काम करतात खाली. इकडे जांबी आहेत आमचे सड्यावर वरच्या पट्ट्यात. आणि ह्या बघा, सर मारून खत घालूचा काम सुरू झाला हा. का दाखवते आता पुढे कशा प्रकारे खत घालतात. आणि आता पाऊससुद्धा सुरू झालो हा, त्यामुळे तसा एकंदरीत बरा हा, कारण खत पण लवकर झिरपून जायत मुळाखाली, त्यामुळे पाऊस येता तो पण चांगलो हा. इकडे जांबी लावलेली आहेत आणि खाली आहेत आमची कलबा. तर हळूहळू दाखवते तुमका खत कसा घालतात ता. तर होय गडी आहेत आमचे, काम करतात खताचा.
नाही बिया आई पाऊस वर जाऊया आधी थांबूया. वाईट
कलाम बघ
त्याच्या खाली हा. यावर्षी पावसाळासुद्धा अठरा मेला सुरू झाला आणि त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची बागायतदारांची धावपळ सुरू झाली. आणि आम्ही आता या आमच्या झाडांना यावर्षीसुद्धा खत घालतोय. प प्रथम सरी खणणे कलमाच्या बाजूला आणि त्यामध्ये खत टाकणे आणि त्या प्रमाणात झाडांच्या वयोमानानुसार खत टाकणं आणि त्यात पुन्हा पालापाचोळा किंवा आजूबाजूचा जी झाडाची पानं पडलेली आहेत ती घालून पुन्हा ते बुजवणं आणि पुन्हा त्याला काही ठराविक म्हणजे साधारण श्रावण किंवा ऑगस्टच्या दरम्यान त्यांना थोडी माती घालणे किंवा भरण करणे म्हणजे आणि त्याचबरोबर झाडांची वाढलेल्या फांद्या कट करणे हे साधारण श्रावणच्या दरम्यान केले जातात.
ठीक आहे का हा खय जाणार आता
मळ्यात.
मळ्यात? तुम्ही बघू शकता त्याचा अनुभव किती आहे त्याच्या केसावरनाच.
पावसाळो सुरू झालो आणि ही बघा कलमांका पालवी फुटली हा आणि ही पालवी जोमान वाढूक हवी म्हणून आम्ही हेंका खत घालता व. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान ही पालवी मोठी होऊन ह्याच्यातनाच मोहर बाहेर येत आणि मग जानेवारी फेब्रुवारीमध्ये आंबो येत, कारण ही पालवी आमच्यासाठी महत्त्वाची आहे. जर आंबो चांगलो येवचो असा तर ही पालवी आमका टिकवूक लागात, त्यामुळे पावसाळो सुरू झाल्या झाल्या आम्ही खत घालूक सुरू करता. आणि असो बागेच्या बाजून बघा मस्तपैकी धबधबा वाहता, पाऊस सुरू झालो त्यामुळे. ह्या बघा या मार्गे पाणी जाता खाली. या खत घालून झालेला, तर आता वाजलेले आहेत पण पाच. आता आपण जाऊया आपल्या घरी. धन्यवाद.